कोणी है? कोणी है काय आत?
इथं काय भूताचं नाटक चालू आहे, कोणी हाय कोणी हाय विचारायला?
अगं माझी डार्लिंग, मी विचारा लागलोय आत कोणी आहे काय?
अहो पप्पा, आपण तर बाहेर उभारलोय, तुम्हाला कसं माहित आत कोणी हाय काय नाही ते?
हे बघ पप्प्या, जास्तीची शानपणा माझ्या समोर दाखवू नकोस. जास्त चबड चबड केलास ना तर तुझं लगीनच लावून देणार नाही मी. कोण आहे रे तुम्ही? दार बडवून बडवून भीक मागा लागलाय ते. मी अजिबात भीक देणार नाही तुम्हाला, एक रुपया सुद्धा देणार नाही. अहो साहेब, मी या मुलाचा बाप आहे हो. मग ह्याच्यात असं बोलायसारखं काय आहे? मी पण एका मुलाचा बाप आहे.
अहो <laughs> अहो भाऊजी, आम्ही इथं मुलगीला बघायला आलोय तुमच्या.
का तुम्ही लोकांनी कधी मुलगी बघितली नाही काय काय? अहो भाऊजी, तुम्हाला कळना झालंय, आम्ही लग्नासाठी मुलगी बघायला आलोय.
बाबा लगीन या डिंचक डिचक डिंचक डिचक डिंचक डिचक डिंचक डिचक डिंचक डिचक डिंचक डिचक.
असं सांगायचं की मग मला वाटलं भिकारी आल्यात पैसे मागायला. चला आत.
ते तुमची मुलगी कुठं दिसेना झाली? ती माझी मुलगी आहे, ते आतून चहा आणायला लागली.
हे बघा, चहा पाणीची काही सुद्धा गरज नाही, फक्त आम्हाला तुमची मुलगी दाखवा. का मुलगी बघितल्यावर तुमचं पोट भरतंय की काय? <laughs> भाऊजी, तुमचं बोलणं पण लय भारी आहे बघा.
अहो, यांचं बोलणं तुम्ही डोक्यावर घेऊ नका, हे जरा थट्टेखोरच आहात.
जरा जास्तच थट्टा करत्यात वाटतं.
अहो, तुमचा मुलगा तर काहीच बोलना झालंय की, लई लाजवट वाटतंय दिसतंय. नाही नाही, तुम्हाला सगळ्यांना बघून थोडं लाजा लागलंय. थांबा, त्याला सांगतो. अरे पप्प्या, जरा काहीतरी बोल. काहीतरी. अरे पप्प्या, काहीतरी बोलून दाखव. काहीतरी.
अरे ये हरामखोर, बापाचं नाव बुडवणार काय काय? काहीतरी बोलून दाखव की.
काहीतरी.
अरे मुला, काहीतरी बोलायचं आहे, काहीतरी नाही बोलायचं.
अहो पप्पा, मी पण काहीतरीच बोला लागलोय की. अहो, तुम्ही जरा गप्प बसा, माझी मुलगी या लागली.
बाबा लगीन या डिंचक.
डिचक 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 डिचक.
आता का त्याला खाऊन टाकतेस काय? बस कर की आता, किती बघायला लागलीस तिला. ये इकडं.
मी मुलीला काही विचारू काय? हो हो, विचारा की. ही क्लासमध्ये नेहमी टाप यायची. होय काय? हम्म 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 हम्म. होय ग मुली, तुला सगळं काम येतंय काय? शेतात भांगलायला येत आहे आणि चारातून काढायला येत आहे आणि वैरण तेन बांधायला येत आहे आणि म्हशीचं शेण काढून त्याचं शेणकुट घालायला येतात ना? हे काय विचारा लागलाय हो तुम्ही? काय तर जरा चांगलं विचारा की.
अहो, ही असलीच आहे, तुम्ही लक्ष देऊ नका हिच्याकडं. मी विचारतो प्रश्न. आता मला एक सांग, घरात भांडी घाण आहेत आणि घरात पाणी सुद्धा नाही आहे, तू तर ती भांडी कसं स्वच्छ करणार?
अहो काका, मला काय सुद्धा कळना झालंय.
काय नाही, मी तुला हे सगळं शिकवतो. काय करायचं नाही, घरात पाणी नसलं की घरातल्या लागलेल्या पडद्यांना घ्यायचं आणि सगळे भांडे पुसून घ्यायचं.
म्हणजे घरातले सगळे पडदे घाण तू करतोस होय? चल आज घरी तुला सोडणारच नाही.
अहो, कसली लोक आहे हो तुम्ही? हा, जरा जरा गोष्टींसाठी तुम्ही भांडायला लागतात. तुम्ही सगळे प्रश्न माझ्या मुलीला विचारायला लागलाय. आता माझा नंबर आहे, मी विचारतो तुमच्या मुलाला. अरे विचारा विचारा, आमचा मुलगा तर डॉक्टर आहे. काय काळजी करू नका तुम्ही, डॉक्टरचेच प्रश्न विचारतो मी. सांग रे बाळा, जर एखाद्या माणसाला उलटी होत असेल तर मग त्याला काय करायचं?
अहो काका, एकदम सोपं आहे की, काय सुद्धा करायचं नाही. रुमाल घ्यायचा आणि त्याच्या तोंडात खुपसून टाकायचं, म्हणजे त्याला उलटी येणार नाही मग.
वा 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 वा, शाबाश मुला शाबाश. बघितला कसला मस्त डॉक्टर आहे माझा मुलगा.
मी सांगितलं होतं ना माझा मुलगा लई हुशार आहे म्हणून. कुठून डॉक्टरीचा अभ्यास केलायस रे तू? अहो काकू, आमच्या डॉक्टरीचं नाव होतं 2 दिवसात डॉक्टर बनून तयार व्हा.
अरे ये, कुठल्या शाळेत शिकून आलायस रे तू? 8 वर्ष लागतात डॉक्टर व्हायला आणि 2 दिवसात डॉक्टर. फर्जी डॉक्टर आहेस काय तू? हे बघा भाऊजी, तुम्ही काय सुद्धा बोलू नका आमच्या मुलाविषयी. तो लय हुशार म्हणजे लय हुशार आहे. त्याने डॉक्टरी बरोबर इंजिनियर सुद्धा केली आहे. एक दिवसात इंजिनियर व्हा.
कुठली लोक आहेत हो तुम्ही लुबाडणारी? निघा माझ्या घरातून, पहिला निघा सगळीजण. ए, नाही करायचं असलं तर नाही करू दे. अजाबात आम्हाला पण आमच्या मुलासाठी तुझी मुलगी नको आहे. आम्ही ना हिचं लगीन कटरीना कैफ बरोबर लावतो. ठीक आहे, निघा पहिला माझ्या घरातून. कुणाबरोबर लगीन करायचं ते करून टाका, पण माझ्या घरातून निघा इथून.
अहो पप्पा, ती तर सलमान खानची आहे की.
ठीक आहे, तर मग एवढं घाबरायचं काय आहे याच्यात? ऐश्वर्या राय बरोबर लगीन लावून टाकतो तुझं.
अहो पप्पा, तिचं तर लगीन होऊन गेलंय, त्याची एक मुलगी सुद्धा आहे.
तिचं पण लगीन झालं? कधी सांगितलं नाहीच की तिनं. तुम्ही तर तिची खास पाहुणी आहेत की, तुम्हाला बोलल्याशिवाय ती कुठलं सुद्धा काम करत नाही. जास्तीचं आम्हाला शानपणा शिकू नकोस. आम्ही आमच्या मुलाचं लगीन कुठं तर दुसरी जागी करू, पण माझ्या घरातून निघा इथून. होणार या कुत्र्याचं झोपून काढ.
सोडू नका ह्यांना, मस्तपैकी बडवून काढा. मारा त्यांना, मारा, अजून जोराने मारा.
I I I I, मेलो ग मी, माझी कंबर गेली ग. पटकनी पळा इथून आणि माझा चहा नाश्ता केलेलं गुगल पे करून जावा.
लगीन या ढिंचॅक डिचॅक ढिंचॅक डिचॅक ढिंचॅक डिचॅक ढिंचॅक डिचॅक ढिंचॅक डिचॅक ढिंचॅक डिचॅक.